एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला शंभर दिवसाचा कृती आराखड्याची अंमलबजावणी आदिवासी विभागाच्या माध्यमातून व्हावी हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर घेऊन सातत्याने प्रवास सुरू असल्याने याच शंभर दिवस कृती आराखड्याचा आढावा घेण्यासाठी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके हे आज किनवट दौऱ्यावर आले असता त्यांनी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत शंभर दिवस कृती आराखड्याचा आढावा घेण्यासाठी उपविभागीय कार्यालय किनवट येथे सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीला किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम, हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबूराव कोहळीकर व आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, किनवट तहसील कार्यालय महसूल विभागाचे नायब तहसीलदार मोहम्मद रफीक व विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीनंतर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली शंभर दिवस कृती आराखड्याची अंमलबजावणी आदिवासी विभागात प्रभावीपणे व्हावी यासाठी कृती आराखड्यासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
जी फडणवीस यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शंभर दिवसामध्ये प्रत्येक विभागानं कृती आराखडा बनवून शेवटचा माणूस, शेवटचं कुटुंब, शेवटचा व्यक्ती केंद्रबिंदू समजून शंभर दिवसामध्ये गरिबाचं कल्याणासह विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावं अशा प्रकारचा संकल्प घेऊन मुख्यमंत्री झाल्यानंतर मला या महाराष्ट्राचा आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून संधी दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा जिल्हे पेसा अंतर्गतले आहे, एकोणसाठ तालुके आहे. संपूर्ण याच्यामध्ये माझा प्रवास सुरू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेल्या शंभर दिवसाचा कृती आराखड्याची अंमलबजावणी आदिवासी विभागाच्या माध्यमातून व्हावं हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर घेऊन सातत्याने नियमितपणे प्रवास सुरू असल्यामुळे आमचा एकच उद्देश, शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, शासकीय अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळेमध्ये व वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं हित जोपासण्यासाठी दिनांक सात तारखेला मागच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चारशे सत्त्याण्णव आश्रमशाळेमध्ये सचिव, मंत्री व सर्व I S अधिकारी एक दिवस मुक्काम शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये हा संकल्प ठेवून आम्ही प्रवास केला. ते अतिशय आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. तर विद्यार्थी केंद्रबिंदू समजून आम्ही विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं अशा प्रकारचा प्रत्येक प्रकल्पस्तरीवर स्तरावर आढावा आणि लाभार्थ्याशी संवाद आणि हितगुज अशा प्रकारचं आयोजित नियोजित कार्यक्रम असतात. मी प्रामाणिकपणे सांगतो, आमची भविष्यातली पेसा अंतर्गत नोकर भरती असो, पेसा अंतर्गत काही अनियमितता आली असेल तो प्रश्न सोडवण्याबाबत असेल, विद्यार्थ्यांचा डीबीटीचा प्रश्न असेल, डीबीटी पासून वंचित असणारा विद्यार्थी असो, तर अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये किंवा आश्रमशाळेमध्ये जर प्रवेश मिळाला नसेल, भविष्यामध्ये एकही विद्यार्थी वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही अशा प्रकारची तक्रार येणार नाही, अशा प्रकारचा आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून कृती आराखडा बनवलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये राहण्याची सोय उपलब्ध झाली पाहिजे अशा प्रकारचा आमचा संकल्प असल्यामुळे आम्ही निश्चितच बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करणे, विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून अध्ययन आणि अध्यापन येण्या अध्ययन आणि अध्यापनासाठी येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ते दूर करणे. आमचा मुलगा जनजाती परिवारातला मुलगा क्रीडा क्षेत्रात सुद्धा अतिशय प्रावीण्य प्राप्त करणारा असल्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही क्रीडा संकुल किंवा क्रीडा अकॅडमी कशी निर्माण होईल हा सुद्धा आमचा संकल्प आहे. त्यामुळे अशा प्रकारचं आयोजन नियोजन असल्यामुळे याबाबत आपल्याशी संवाद आणि हितगुज साधण्याची संधी मिळाली. मनापासून तुमचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. किनवट तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आदिवासी महिला आणि आदिवासी पुरुषावर जो कोणी अन्याय करण्याचे प्रयत्न करेल, या महाराष्ट्रातला आदिवासी समाज कदापिही सहन करणार नाही, अशा प्रकारचा या ठिकाणी चेतना आणि नोंद घेण्यासाठी मी आलेला आहे. यांच्याबाबत कोणी अन्याय करण्याची मानसिकता आणि प्रवृत्ती निर्माण होणार नाही, अशा प्रकारचा संदेश आमचे दोन्ही आमदार च्या सोबत राहून आम्ही देत आहोत. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो.